मित्रांनो, सप्रेम जय भीम. पाहूया धर्मांतर, अभिनव ऊर्जा आणि उत्साह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतराच्या अभिनवकृत संकल्पनेने भारतात नवीन मन्वंतराला सुरुवात झाली. भारतात आज पावे तो चार मन्वंतरे अशी घडून आली, ज्यांनी देशातील सामाजिक जनजीवनच बदलून टाकले. पहिले मन्वंतर हे भगवान बुद्धाने घडवून आणले. त्यामुळे त्यांनी देशात अभूतपूर्व अशी क्रांती घडवून आणली. त्यांनी येथील समाजरचनेत आमूलाग्र बदल घडवून आणले. जातीभेद, प्राचीन दंतकथा, कर्मकांड, वर्णव्यवस्था यावर त्यांनी कठोर प्रहार केला आणि येथील जनतेला समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मानवी मूल्यांची त्रिवेणी अर्पण केली. पेरिक्लीज या लोकशाहीधिष्ठ नेत्याने अथेन्समध्ये इसवी सन पूर्व 431मध्ये जी अभूतपूर्व क्रांती घडवून आणली होती, तीच अभूतपूर्व क्रांती भारतात भगवान बुद्धाने घडवून आणली. पेरिक्लीज लोकांच्या हातात सत्ता देताना म्हणतो की आपल्या शेजाऱ्यालाही आपल्या मनाप्रमाणे वर्तन करण्याचा अधिकार आहे. जरी त्याचे वर्तन आपल्याला अप्रिय वाटत असले तरी आपण त्यावर क्रोधित होत नाही.